पोरो नमस्कार. पहा, याच्या अगोदर मार्केटमध्ये आपलं एक पुस्तक आलं, महाराष्ट्रातल्या लेकरांनी पुस्तक, ॲप आणि क्लास याला भरभरून प्रतिसाद दिलाय आणि मग त्याच धर्तीवर आधारित पोरायचा विचार केला. हां, पुन्हा तू डायलॉग असेल, आवळा काढून कवळा काढला. तर हे पुस्तक मराठीतलं आहे, S S C G D special भरती, मार्गदर्शक पुस्तिका आणि प्रश्नसंच, पस्तीस हजार प्रश्न आहे. आत्तापर्यंत S S C G D मध्ये जेवढे प्रश्न आले त्या प्रश्नाचं एक्सप्लेनेशन आहे. म्हणजे याच्यामध्ये पुस्तक सुरू करताना पहिलाच प्रश्न असा आहे, पहा काय आहे इकडे पहा, हे असं आहे, मुंबई जसे महाराष्ट्र, इकडे पहा मुंबई जसे महाराष्ट्र, तर इथं विचारले भोपाळ जसे काय. आता याचं एक्सप्लेनेशन मी कसं दिलं ते एक विचारात घ्या. तुम्हाला माहिती आहे मुंबई महाराष्ट्राची राजधानी आहे, सात बेटाचं शहर आणि सात पर्वतांचं शहर, रोम आणि मुंबई. त्यानंतर महत्वाची गोष्ट भोपाळ. मग भोपाळ काय बाबा, तर भोपाळ पूर्व मध्य प्रदेश नावाच्या राज्याची राजधानी आहे. मग मध्य प्रदेश भारतात क्षेत्रफळात दुसऱ्या क्रमांकाचं राज्य आहे, तीन लाख आठ हजार दोनशे बावन्न चौरस किलोमीटर याचं क्षेत्रफळ आहे. याचं क्षेत्रफळ जगातल्या ओमान राष्ट्रा एवढं आहे. आणि मध्य प्रदेशाचं वैशिष्ट्य, याची राजधानी भोपाळ आहे. आताच निवडणुका झाल्या ते बी पाहिलं आपण, बरोबर आहे. आता मुख्य गोष्ट मग याचं झालं, इथे एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. आता एक गोष्ट क्लिअर करा, मग याच्यामध्ये याची किंमत आहे तीन तीनशे रुपये फक्त. हे पुस्तक का घ्यायचंय पहा, प्रश्न विचारला, मोहजोदडो येथील महास्नानगृह या थराने जलाभेद बनवले गेले होते. आता पहा याचं उत्तर, हा प्रश्न आहे किंवा दुसरा प्रश्न आहे, हे पहा धोलावीरा आणि लोथल, कारण का अश्मयुग आणि सिंधू खोरे संस्कृती जीके मध्ये आपण जे आधुनिक भारताचा इतिहास किंवा जीके सरळ सेवेमध्ये जे वाचतो ते प्रश्न इथं जास्त येत नाहीत, कारण का परीक्षा T C S I B P S conduct करणार आहे, परीक्षा सेंट्रल गव्हर्नमेंट आधारित आहे आणि म्हणून सेंट्रल गव्हर्नमेंट जे पुस्तकं काय करते अभ्यासाला घेते, मग ते लुसेंट असेल, अरिहंत असेल, उपकार पब्लिकेशन असेल, त्याच्यावर आधारित प्रश्न असतात. मग त्या प्रश्नाचं एक्सप्लेनेशन कुठं नव्हतं, जे ते उठायला मोठमोठाला प्रश्न संच त्याचं उत्तर द्यायला, मग ते पोराच्या लक्षात राहत नाही, पण डिटेल डाटा दिल्यावर लक्षात राहते, मग त्यासाठी आपण त्याचं एक्सप्लेनेशन दिलं. आता पहा याचं उत्तर पहा, म्हणजे तुम्हाला कळलं लगेच. हे पहा, मोहजोदडो येथील महास्नानगृह नैसर्गिक डांबरांच्या थराने जलाभेद बनवले गेले होते. उत्तर तर भेटलं, पण त्याचं खाली एक्सप्लेनेशन दिलं पूर्ण की मोहजोदडो येथील धान्याच्या एका मोठ्या गोदामाजवळ एक सार्वजनिक स्नानगृह होते, म्हणजे पूर्ण डिटेलेशन दिलं. तुम्हाला जरी दिसत नसेल तर आपल्या तुम्ही ऍपमध्ये गेले तर ऍपमध्ये गेल्यावर या पुस्तकाचा डेमो तिथं टाकण्यात आला आहे, तो जरी तुम्ही पाहिला तरी कळेल पुस्तक का घ्यायचं. म्हणून हे पुस्तक काय करायचं, इकडं पहा, हा आपलं ॲप आहे, ॲपचं नाव आहे V K class. या ॲपवर काय करायचं, प्ले स्टोअरवरून ॲप डाउनलोड करायचं. डाउनलोड केल्याच्या नंतर तुम्ही काय करायचं, स्टोअरला जायचं. कशाला जायचं, स्टोअरला गेले, पहा लक्षात घ्या, होम बॅच कोर्समध्ये जायचं. कशात जायचं, कोर्समध्ये जायचं. पहा आता तुम्ही कोर्समध्ये गेले तर कोर्समध्ये गेल्यावर काय करायचं, त्याच्यामध्ये तुम्हाला असं बॅनर दिसल, कळलं का, S S C G D special भरती, पस्तीस हजार प्लस प्रश्नसंच, पी वाय क्यू आणि अतिसंभाव्य पुन्हा प्रश्न ते पण टाकले. मग त्याचं एक्सप्लेनेशन देण्यात आलेलं आहे. हे पुस्तक तुम्ही पहा ऑर्डर केल्याच्या नंतर हे पाच ते सहा दिवसात पुस्तक येणार आहे. पुस्तक जर फाटलं तर त्या ठिकाणी एक नंबर भेटणार, त्या नंबरवरून पुन्हा पुस्तक तुम्हाला एक्सचेंज करून मिळवल्या जाईल. त्यानंतर या पुस्तकातल्या प्रत्येक विषय, मग तो जी के कशा पद्धतीनं, कोणते प्रश्न, त्याचं एक्सप्लेनेशन काय, एक्सप्लेन केल्यामुळं काय होतंय, पोराच्या ती गोष्ट लक्षात राहते. त्याच्यानंतर गणित आहे, गणितात मी सांगितलं इथं सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, लसावी मसावी, काळकाम वेग याच्यावर जास्त भर केलाय. मी सिलेबस सांगितलेला आहे, दोन लाख तीन हजार काहीतरी व्हिडिओ व्ह्यू आहे त्याला, त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं सिलेबस तो आहे आणि त्या सिलेबस पद्ध पद्धतीनंच आपण तेच गणित टाकले. बुद्धिमत्तेमध्ये कोणते प्रश्न आहेत, तर इथं बुद्धिमत्तेपेक्षा तुम्ही पाहिलं असेल याला वेटेज जास्त आहे बरं, हे बी लक्षात घ्या. मग ते पण प्रश्न या ठिकाणी क्लिअर केलेत. मग व्हेन आकृत्याचं एक्सप्लेनेशन कसं आहे, आरशातील प्रतिमा कशी एक्सप्लेन करायची, ह्या गोष्टी याच्यामध्ये मांडल्या. जीके मध्ये अर्वाचीन मध्ये भारत, आश्मयुगावर आधारित प्रश्न, चोळ पांड्या यादव राष्ट्रकूट घराण्यावर प्रश्न, मुघल घराणे, सल्तनतशाही है ना, याच्यावर देखील प्रश्न या ठिकाणी काय केले, ऍड केले. त्याचं एक्सप्लेन दिल्यामुळं पोराला तो प्रश्न वाचायला सोपा जातो आणि लक्षात राहायला सोपा जातो. मग हे पुस्तक काय करायचं, तिथूनच मागवायचं, त्याच ठिकाणी पेमेंट करायचं, कुठलाही फोन करायचा नाही, काहीच करायचं नाही. त्या ठिकाणाहून पैसे पेड केल्यावर पाच ते सहा दिवसाच्या आत पुस्तक तुम्हाला तुमच्या घरी येईल. पुस्तक फाटलं, काही प्रॉब्लेम आला, त्याच्यात काही गोष्टी कळनात, मग मात्र तू हा मला याच्यावर कॉल करायचा, सत्तर वीस बारा चौपन्न चाळीस. कधी त्याच्यातली काही कन्सेप्ट तुला कळत नसेल तर, कळलं. बाकी तुम्ही ॲपमध्ये पाहिलं असेल जवळपास पन्नास व्हिडिओ आपले गणिताचे पडलेत. घातांक नावाचा टॉपिक आता परवा आपण संपविला. त्याच्यानंतर रेल्वे काळकाम वेगचे चार व्हिडिओ पडलेत, तेही अतिशय सोप्या पद्धतीने घेतलेत. आणि आता आपल्याला प्रकरणाकडे वळायचं होतं सरळ व्याज चक्रवाढ व्याज, कारण का सिलेबसमध्ये ते दिलंय म्हणून. सिलेबसमध्ये काय दिलंय पुन्हा काळकाम वेग, तेही प्रकरण संपवलं आपण. सिलेबसमध्ये पर्सेंटेज म्हणजे कोण शेकडेवारी नफा तोटा, लॉस अँड प्रॉफिट, हा ते तुम्हाला सिलेबस मी वाचून दाखवला होता. तर ते प्रकरण चलन गुणोत्तर प्रमाण हे प्रकरण आपण आपल्या पद्धतीनं पीपीटी तयार करून पीपीटी वर आधारित जे प्रश्न आहेत ते सोडून पुन्हा ॲपमध्ये टाकलेत. लाईव्ह पण चालू आहे, पण मला जसा वेळ भेटेल त्या पद्धतीने घ्यायलो. बाकीच्या शिक्षकांचा सिलेबस त्याच्यामध्ये आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. जीके मध्ये एक्सप्लेनेशनसाठी हे पुस्तक आपण काढले म्हणून महाराष्ट्रातल्या लेकरांनी पुन्हा हे पुस्तक वाचावं आणि त्याचा फायदा करून घ्यावा, हा त्याचा उद्देश आहे. पुस्तक मागवताना ॲपमध्ये जा, कोर्समधून त्या पुस्तकाच्या ठिकाणी क्लिक करा, तिथं बाय नाव नावाचं ऑप्शन येते, त्याच्यातूनच पैसे भरा. त्याच्यातच तुमचं महत्वाची गोष्ट, हे बाळा कामाचा नाव टाका, नावाच्या नंतर पत्ता टाका, पत्त्याच्या नंतर सर्वात अतिमहत्वपूर्ण गोष्ट पिनकोड टाका.
काय टाका? Pin code. आणि तुमचा मोबाईल नंबर जो रजिस्टर आहे, ॲप घेताना जो तुम्ही मोबाईल नंबर टाकला तोच मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा. नाहीतर इथं रजिस्टर नंबर वेगळा आणि टाकला दुसरा, तर ते पोस्टमन फोन करू करू बेजार आणि तू उचललं त्याच्यात, तू आपण एंगेजच, तुला वाटलं अननोन नंबर दुसऱ्याचाच आला, तर असे वांदे होऊ नये. त्यासाठी पुस्तक अतिशय चांगलं आहे. त्याच्यात तुम्हाला एक्सप्लेनेशन दाखवलं पण मी की किती छान पद्धतीने दिले. जसं कुठलाही प्रश्न पहा तुम्ही, कुठलाही, रंगापूर हे हडप्पा स्थळ सध्याच्या या भारतीय राज्यात स्थित आहे. रंगपूर रंगापूर हे हडप्पा स्थळ सध्याच्या या भारतीय राज्यात स्थित आहे. पहा प्रश्न आहे सातवा, हे पहा, रंगापूर हे गुजरात राज्यात वसलेले पश्चिम भारतातील एक पुरातत्वीय स्थळ आहे. याचं एक्सप्लेनेशन आतापर्यंत कोणी दिलं नव्हतं, ते काम केलं आपण. पहा काय म्हणले, हे एक सिंधू संस्कृतीच्या काळातील एक स्थळ आहे. एकोणीसशे एकतीस मध्ये भारतीय पुरातत्व खात्याला याचा शोध लागला. संशोधक होते एम एस वस्त यांच्या नेतृत्वाखाली याचे उत्खनन सुरू आहे. म्हणजे पहा, रंगापूर शहराबद्दल पुन्हा कुठला प्रश्न आला तर त्याची कन्सेप्ट इथं क्लिअर झाली का नाही. हे वैदिक युगात कसे प्रश्न असतील, अश्मयुगावर कसे प्रश्न असतील, त्याच्यानंतर इकॉनॉमिक्सवर कसे प्रश्न असतील, बौद्ध धर्म असतील, मौर्य असतील, महाजनपदे असतील, याच्यावर कोणते प्रश्न असतील, असा प्रत्येक डाटा या पुस्तकामध्ये आपण इन्क्लूड केलेला आहे. प्रत्येक पोराचा फायदा होईल हा शब्द या ठिकाणी छाती ठोकपणे सांगालो, म्हणून पुस्तक प्रत्येकाने वापरण्याचा प्रयत्न करा. तीनशे रुपये म्हणजे काय लय मोठी गोष्ट नाही. इकडं तिकडं जाऊन उड्या मारून आपण तिला सोबत घेऊन पॉपकॉर्न खातो भाऊ, आणि तिकीट एकशे चाळीस रुपये असते, तर तेवढ्या किमतीत आहे. याच्यातून भले मला दीडशे रुपये उराव असा कुठलाही उद्देश नाही, तसा उद्देश असेल तर रात्री झोपत सर मरतील, है का नाही. हे पुस्तक आपण तयार केलंय, मेहनत घेऊन तयार केलंय, याच्यात नक्की तुमचा फायदा होईल असा शब्द या ठिकाणी द्यायलो. पुस्तक मंगळवारपर्यंत तुमच्या हातामध्ये येईल, म्हणून आज V K class app आहे, ते ॲप डाउनलोड करा, त्याच्यातून हे पुस्तक बाय करा. ओके, सर्व लेकरांना S S C G D आणि इतर तत्सम भरतीसाठी ज्या काही तयारी करतात त्या सर्व लेकरांना भरभरून शुभेच्छा. थांबतो या ठिकाणी, पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळेला आपल्या चॅनलवर. तत्पूर्वी धन्यवाद.